श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, महिन्यातून प्रत्येक महिलेने नोकरदार असो किंवा गृहिणी, रोजच्या कामातून किंवा जबाबदारीतून एक दिवस स्वतःसाठी वेळ द्या. त्या दिवशी मैत्रिणीसोबत गप्पा मारणे, सिनेमा पाहणे, पार्लरमध्ये जाऊन फेशियल, हेड मसाज करून घेणे या गोष्टी कराव्यात. यामुळे थोडं रिलॅक्स आणि रिफ्रेश वाटेल. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर दोन, ज्या स्त्रियांचे वजन खूप जास्त असेल त्यांनी वजन कमी करण्यासाठी आपल्या रोजच्या दिनचर्येमधून चहा पिणे टाळावे. तर ज्या महिलांना वजन कमी करायचं आहे त्यांनी चहा पिण्याऐवजी ग्रीन टी किंवा कोमट पाणी प्या. यामुळे एका महिन्यातच वजन कमी होते. टीप नंबर तीन, अनेकदा डोळे दुखणे, सलग मोबाईलच्या वापरामुळे दृष्टी कमी होते. अशा वेळी विड्याची पाने मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून स्वच्छ हाताने चुरगळावी आणि त्या रसाच्या एक एक थेंब दोन्ही नाकपुड्यामध्ये सोडावेत. दररोज हा उपाय प्रयोग केल्यास दृष्टी चांगली राहते, तसेच चष्मा लागत नाही. त्याचप्रमाणे मोतीबिंदू किंवा डोळ्याचे इतर आजार, नेत्ररोग देखील होत नाहीत. टीप नंबर चार, दही जास्त काळापर्यंत फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण यामुळे तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. नेहमी दही ताजे बनवूनच खा. जर दही शिल्लक राहिले असेल तर त्याची कढी किंवा तुम्ही ते भाजीमध्ये देखील वापरू शकता. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर पाच, बटाटे वडे करताना बेसन पिठात दोन चमचे मैदा मिसळा. यामुळे वड्याचे आवरण एकसंध होते. टीप नंबर सहा, महादेवांना अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने सर्व रोग नाहीसे होतात. टीप नंबर सात, आपण अनेकदा भाजी करताना भाजीची साले काढून घेतो आणि ही साले इतकी जाड काढतो की त्यामुळे भाजी देखील वाया जाते. भाजीच्या सालामध्ये भरपूर प्रमाणात पोषक घटक असतात आणि अशा प्रकारे साल काढल्यामुळे भाजीचे पोषण कमी होते. तर भाजी बनवताना ही टीप लक्षात ठेवा. टीप नंबर आठ, कोणताही पदार्थ भाजला किंवा उकडला तर त्यातील पोषण टिकून राहते. मात्र हाच पदार्थ जेव्हा आपण तळतो तेव्हा त्यातील पोषण कमी होते. तसेच तळल्यामुळे आपल्या शरीरातील तेल तर आपल्या शरीरात जातेच, पण कॅलरीमध्ये देखील वाढ होते. म्हणून शक्य तेवढे कमी तळलेले पदार्थ खाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. टीप नंबर नऊ, तळलेले कोणतेही पदार्थ प्रमाणापेक्षा जास्त खाल्ल्यास आरोग्याच्या अनेक समस्या वाढतात, परंतु काही पदार्थ हे तळावेच लागतात. अशा वेळेस डीप फ्राय करण्यापेक्षा तो पदार्थ शालो फ्राय करा. यामुळे तळलेले पदार्थ खाण्याचा आनंदही मिळेल आणि जास्तीचे तेल आपल्या पोटामध्ये देखील जाणार नाही. टीप नंबर दहा, अतिरिक्त प्रमाणात मेकअपचे प्रोडक्ट वापरल्याने किंवा याचा अतिवापर केल्याने कॅन्सरसारखे गंभीर आजार देखील आपल्याला होऊ शकतात. टीप नंबर अकरा, बटाट्याचे भरीत जास्त टेस्टी लागण्यासाठी भरीत बनवताना त्याला जिरे, मोहरीचा आणि कढीपत्ता याचा तडका द्यावा. यामुळे बटाट्याचे भरीत अजून टेस्टी लागते. टीप नंबर अकरा, कणिक मळताना त्यामध्ये किंचित मीठ आणि साखर घालावी. यामुळे पोळ्या अतिशय मऊ व लुसलुसीत व चवदार बनतात. टीप नंबर बारा, वर्षभराच्या साठवणीच्या डाळींना कीड लागू नये म्हणून त्यात तमालपत्र किंवा कडुलिंबाची पाने टाकून ठेवावीत किंवा उन्हाळ्यामध्ये दोन ते तीन वेळा उन्हामध्ये छान वाळवून डाळी साठवून ठेवा. यामुळे देखील डाळी आपल्या खराब अजिबात होणार नाहीत. टीप नंबर तेरा, एखाद्या दिवशी जर बटाट्याची भाजी उरली असेल किंवा शिल्लक राहिली असेल तर अशावेळी या भाजीचं काय करावं, तर अशावेळी त्यात थोडेसे बेसन पीठ घालून परतून घ्यावे आणि गव्हाच्या पिठात हे सारण भरून त्याचे मस्त असे पराठे बनवावेत. टीप नंबर चौदा, झणझणीत पिठले बनविण्यासाठी शक्यतो बारीक तिखट मिरची वापरावी. यामुळे पिठल्याला छान तिखट चव येते आणि त्यामध्ये कोथिंबीर देखील जास्त प्रमाणात घालावी. यामुळे पिठले दिसायला देखील छान आणि सुंदर दिसते. टीप नंबर पंधरा, फिश करीमध्ये नारळाऐवजी नारळाचे दूध घातले तर फिश करी छान होते. तसेच करीमध्ये दोन ते तीन त्रिफळा टाकले तर फिश करी आणखीनच टेस्टी लागते. टीप नंबर सोळा, जर मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खाऊ घाला. टीप नंबर अठरा, पाटवडीसारखे घट्ट दही लावण्यासाठी विरजण घालताना किंवा लावताना दूध जास्त नरम नसावे. मध्यम गरम दूध असेल त्यावेळेसच त्यामध्ये दोन चमचे दही घालून छान हलवून गरम जागेवर झाकून ठेवावे. यामुळे सकाळी छान घट्ट दही लागलेले असते. घट्ट दही लावण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर अठरा, बाजारातून किराणा आणल्यानंतर डब्यात भरून झाल्यावर शिल्लक राहिलेले अर्धवट पॅकेट तसेच ठेवून न देता त्यांना रबरने फोल्ड करून रबरने पॅक करून ठेवावे, म्हणजे वस्तू एकमेकात मिक्स होणार नाहीत व खराब देखील होणार नाहीत. टीप नंबर एकोणीस, आळूची गरगट्टा भाजी बनवताना आळूची खाज आणि गरगट्ट्याला आंबटपणा येण्यासाठी थोड्याशा प्रमाणात आंबट चुक्याची पालेभाजी वापरली तर गरगट्टा उत्तम स्वादिष्ट आणि घट्ट असा होतो. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर वीस, उचकी थांबतच नसेल तर अशा वेळी उसाचा रस प्यायल्याने उचकी थांबते. टीप नंबर एकवीस, कावीळ झाल्यावर सकाळ व संध्याकाळ मुळा आणि त्याच्या पानाचा रस प्या किंवा काळे मीठ आणि मिरपूड टाकून खावे. टीप नंबर बावीस, डाळिंबाचा रस तुमच्या शरीरातील टॉक्सिन आणि स्टोन बाहेर टाकतो. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर तेवीस, रिकाम्या पोटी तुळशीची पाने स्वच्छ धुवून कोमट पाण्यात टाकून खावी, यामुळे पित्त कमी होते. तर ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी पित्त कमी करण्यासाठी ही ट्रिक्स ट्राय करा. टीप नंबर चोवीस, पित्त झाले असेल तर काहीतरी खाल्ल्यानंतर थोडासा गूळ खावा, त्यामुळे पित्त कमी होते. टीप नंबर पंचवीस, जर तुम्हाला भूक लागतच नसेल तर मरूची पाने खा, भूक लागेल. ही पाने कोथिंबीर किंवा पुदिन्याच्या चटणीतही टाकता येतात. टीप नंबर सव्वीस, जर एखाद्या महिलेला अपचन, पोटदुखी किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती एक गंभीर बाब असू शकते. तुम्ही हे हलक्यामध्ये घेऊ नका. कधी कधी लक्षणे काही गंभीर आजार किंवा कॅन्सर देखील असू शकतात किंवा गर्भाशयासंबंधी कॅन्सर किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कॅन्सर असू. टीप नंबर सत्तावीस, रोज सकाळी उपाशीपोटी गरम पाणी पिल्याने पोटातील सगळी घाण निघून जाते आणि पोट साफ राहते. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर अठ्ठावीस, शॅम्पूऐवजी शंभर ग्रॅम दह्यात थोडी काळी मिरी मिसळा आणि आठवड्यातून एकदा केस धुवा. यामुळे केस काळे होतात, तसेच केस गळणे देखील यामुळे थांबते. निरोगी शरीर राहण्यासाठी व तुमचे लाखो रुपये वाचवण्यासाठी उपयुक्त किचन टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.